मंडळी, मी आज आपल्या विषमुक्तच्या पेरू बागमध्ये आहे. माझ्यासोबत समाधान पाटील आहेत आणि निवृत्ती पाटील आहेत.
राम राम.
ह्यांची इथं जवळपास 1.5 एकर शेती आहे. या ठिकाणी त्यांनी पेरूची बाग केली आहे. आणि आता ह्या 1.5 एकरमध्ये आपले एकूण झाडं किती आहेत आता?
तर साधारणतः 1500 झाड आहेत आपले सर्व.
1500.
हो.
आणि हे फळ त्या झाडांवरचे मंडळी मी हातात घेतले. आम्ही काल त्याचे वजन देखील केलं होतं. जवळपास 400-450 ग्रामपर्यंत काही काही फळांचं वजन भरायला लागले, काही काही 300 350 पण आहेत. पण तरीसुद्धा समजा आपण अण्णा 250 ग्रामचं एक फळाचं वजन आपण पकडू तर आता आपण हे किती लावलेत, फोम किती लावलेत?
हो. हे फॉर्म 80,000 फॉर्म पूर्ण बसले.
80,000,
80,000 आहेत.
हम्म.
80,000 आहेत आणि 250 ग्रामचं जर पकडलं तर साधारण किती टन माल व्हायला सगळा?
हा. साधारणतः लगभग आपला एक 20 टनाच्या पुढं माल निघाला पाहिजे आता आपण सर्व 80,000 म्हणजे 250 जरी गुणला पण तर त्यात काही 300 येणार, 400 येणार, तो 20 टनाच्या पुढे, पण आपण सरासरी 20 टन माल फक्त आपला तयार होणार आहे.
सगळा 20 टनाचा आसपास माल निघाला पाहिजे. 20 टन सरासरी, बरोबर आहे. 20 टन माल तयार व्हायला. सध्या भाव काय सुरू आहे?
भाव आपण मागचा बहार 35 रुपये किलो प्रमाणे जागेवर दिला होता, जागेवर दिला, पण त्यांनी एक
जागेवर दिला. किती टन गेला तो?
27 क्विंटल,
27 क्विंटल काढला होता, म्हणजे हा 2.5 टनाच्या वर निघलाय माल.
27 क्विंटल, म्हणजे 3 टनाचा जवळ. बरोबर,
आणि आजूर आपला सर्व माल जो आहे 80,000चा, हा 80,000 फॉर्मचा, तर एकूण 20 टन तर निघणारच आहे.
एकूण 20 टन. सरासरी भाव किती पकडायचा मग आता?
आता आपण सरासरी कमीत कमी भाव पकडूया की साधारणतः 25 रुपये किलो, 35 गेला आहे, वाढू शकता किंवा कमी होऊ शकता, पण आपण सरासरी एक 25 रुपये किलो जरी धरला तर साधारणतः एक 5-1 लाखापर्यंत आपलं उत्पन्न अपेक्षित आहे आणि येणारच.
हां, याच्यावर खर्च किती झाला आता साधारण
खर्च याला पूर्ण एक 2 लाखाच्या लगभग झालेला आहे.
पूर्ण?
म्हणजे आपण त्याला रोप लागवड करण्या, हा, सर्वात जास्त खर्च म्हणजे याचा 1,60,000 तर फॉर्मसाठीच गेलाय.
म्हणजे जमीन तयार करण्यापासून, झाडं लावण्यापासून, फोम लावण्यापासून सगळंच. बघा मंडळी, फक्त ह्या फोमसाठी म्हणजे हे कितीला पडतं फोम आपल्याला एक अण्णा?
1 रुपयाला एक पडतंय ते आपल्याला फॉर्म आणि पन्नी, आणि त्याला बसवण्यासाठी साधारणतः 1 रुपयाच्या लगभग तो खर्च येतोय.
आणि लागवडीला 1 रुपयाला एक लागतं, 1 रुपया खर्च आहे म्हणजे पूर्ण याचा.
2 रुपये खर्च आहे.
हा,
म्हणजे 1,60,000 मंडळी याचाच खर्च आहे. फक्त पूर्ण बागेचा खर्च आहे 40,000 रुपये विषमुक्तमध्ये.
हो हो,
आणि ते बी पहिला यांचा बहार आहे आता हा. जवळपास 80,000 ह्याच्यावरती फळं आहेत. 5 लाखापर्यंत त्यांचं पूर्ण इन्कम चाललंय. 2 लाखातून मायनस करा, 3 लाख निव्वळ प्रॉफिट राहील. ते बी सगळ्यात लोएस्ट आकडा आपण पकडला त्याचा, 25 रुपये किलो. भाव जर वाढून भेटले तर वाढू देखील शकतो. आणि याचं असं आहे, हे आता यांनी परत त्याची कटिंग केली झाडाची, म्हणजे आणखीन आता माल नवीन लागायला सुरुवात होईल यांची. आणि हा कधी निघणार परत आता? साधारणपणे फेब्रुवारीमध्ये निघेल माल परत.
फेब्रुवारी.
आणि हा सेकंड माल मला वाटतंय दुप्पट तिप्पट निघतो अण्णा.
हो, याच्या साधारणतः आपण डबल टिबल 3 पटीनं जरी धरला तर आपण तो सोडून सनी 50 टन माल आपला सरासरी पकडू की कमीत कमी सेकंड बार आपला 50 टन यायलाच पाहिजे.
आता 20 टन आहे तर निघू शकतो, पकडू सेकंड बाहेर आला. हा मंडळी, एक लक्षात घ्या, 1500 झाडांमध्ये 20 टन माल म्हणजे तुम्हाला कल्पना येत नाहीये. जे केमिकल पेरू करतात ना, रासायनिक पेरू करतात ना, किंवा जे जाम करतात ना, त्यांना चांगल्या प्रकारे माहिती आहे की किती रासायनिक खतांचं नियोजन ठेवावं लागतंय, किती जबरदस्त डोस द्यावे लागतात. आणि तुम्हाला असं वाटलं नाही का बरं रासायनिक द्यावं वगैरे असं काही?
हो हो, वाटलं ना. आम्ही हे पंढरपूरच्या नर्सरीवरून आपण रोपं घेतली आणि मध्यंतरी थोडीशी झाडं आपलं कमी वाटत होते.
हां,
म्हटलं आपण काहीतरी यांना विचारू. त्यांना मी बागेचे फोटो दाखवले, टाकले व्हॉट्सअपला आपल्या बागेचे.
आपल्या. हां
अशी कंडिशन आहे, आता आम्ही काय ट्रीटमेंट करायला पाहिजे.
हां,
त्यांनी ते काही थोडंसं मटेरियल लिहून दिलं मला की 42, 47, 47 असं काहीतरी एक 2-3 प्रकारचे त्यांनी मला लिहून दिले.
कोणते नाव? हां हां
आणि म्हटलं चला आपण घेऊन येऊ, म्हणजे आणखी आपला बाग ग्रोथ करेल चांगला, त्या हिशोबानं चला.
हां हां हां.
ते म्हणले तुम्ही त्यात आळसपणा करू नका, जेवढं सोडता येईल तेवढा तुमचा बाग चांगला आहे.
चांगलं येईल. हां
म्हटलं ठीक आहे, आपण करू. आपण आतापर्यंत तसं फक्त डिकम्पोजर, जीवामृत याच्यावरच जगवलं आहे आणि त्याच्यावरच वाढतोय बाग.
हां हां
आपण हे दिलं म्हणजे अजून त्याला सपोर्ट होईल.
हां
सहज पाचोरा दुकान आहे आमचं, मार्केट पाचोरा आहे.
हां
पाचोऱ्याला गेलो, 2-3 दुकानावर फिरलो, तिथं काही ते मिळालं नाही. ते म्हणले ते हे मटेरियल तुम्हाला सांगितलंच कोणी? म्हटलं हो पंढरपूरवाले आहेत.
हां
मग ते म्हणे तुम्हाला आसपास नाही मिळणार, तुम्ही संगवीवरती जा.
हां
म्हणजे पाचोऱ्यातलं सगळ्यात मोठं दुकान आहे ते, कृषी सेवा केंद्र.
हां
आम्ही तिथं गेलो, तिथं ते बसलेलेच होते. ते यांचे EMI औषधीवाल्यांचे EMI बसलेले होते.
हां हां हां, औषधीवाल्यांचे. हां हां
ते म्हणे हो हो आहे, पण मग तुम्हाला कोणी सांगितलं? म्हटलं आम्ही पंढरपूर. हो हो आहेत म्हणे आपल्याकडे, घ्या. त्यांनी ते दाखवलं मला, हे असं आहे तसं आहे, काही 1500 रुपये किलो, 1700 रुपये किलो. आणि ते कार्ड त्यांनी लिहून दिलेली पावती काढली, ते असे त्यांना सांगलं हे किती हे किती. म्हटलं अंदाज करा एक किती होतंय.
हां,
त्यांनी एक साधारणतः 9800 असं काही माझं बिल काढलं खतायचं.
त्या खतांचं. हां हां
आणि मी बघितलं, अरे म्हटलं नकोय, आपले पैसे कमी होते त्या दिवशी खिशात.
हां
म्हटलं राहू द्या, माझी गाडी चालली गेली आता, मी पुन्हा उद्या येईल, गाडी येईल तेव्हा आम्ही घेऊन जाईल.
हां,
आणि मी वापस आलो, म्हटलं एवढ्यात तर किती गुळ येईल आणि किती डिकम्पोजर जीवामृत सोडू आपण.
आले वापस.
म्हटलं जाऊ दे याला सोडून द्या, पुन्हा जे आहे तेच चाललं आपलं.
बरोबर आहे मंडळी, पण हे असं नाही आहे. अण्णांनी ह्याला सगळी प्रॉपर ट्रीटमेंट केली आहे. पहिला पॉईंट कोणता असतो आपला विषमुक्त मधला? बस जमिनीकडे लक्ष देणं. तर अण्णांनी अक्षरशः जीवाणू सगळ्या प्रकार सोडलेत आपले, डिकम्पोजर सोडले, जीवामृत सोडले, अनारोबिक सोडले, ट्रायकोडर्मा सोडलाय. त्यानंतर जमिनीला त्यांनी बिहेवियर देखील दिलाय.
देवेरिया
त्यानंतर त्यांनी काडी कचरा टाकला शेतामध्ये. अण्णांकडे गायी आहेत भरपूर. त्या गाईचा जे चारा जो असतो वेस्ट उरलेलं मक्याचा वगैरे, ज्वारीचा वगैरे, ते उरलं सगळं टाकलं. तर मी तुम्हाला खाली दाखवतो, इकडे बघू शकता तुम्ही नंतर. हे इथे मधामध्ये खाली जर बघितलं हे तेव्हा उरलेलं हे सगळं, हे सगळं जमिनीमध्ये अण्णांनी खायला दिले चांगल्या प्रकारे.
आपण असंच जाऊ पुढं.
कापसाच्या पराठ्या देखील जमिनीमध्ये चांगल्या प्रकारे खाऊ घातल्यात त्यांनी. तर हे सगळं जमिनीला दिले म्हणजे जमिनीचे कंप्लीट गोष्टी सगळ्या त्यांनी केल्यात. त्यानंतर झाडाला जे न्यूट्रिशन लागतं 17-18 प्रकारचे, त्यासाठी अण्णांनी मला वाटतं रॉक फॉस्फेट दिले चांगल्या प्रकारे आपण जे आणतो.
हो हो. रॉक फॉस्फेट आपण तुम्ही मागवलं होतं तेच रॉक फॉस्फेट आपण साधारणतः 1500 झाडांना 8 बॅगा टाकल्या आहेत त्या.
हां हां, 8 बॅगा टाकल्यात, बरोबर आहे.
हो.
तर आणि मला वाटतं पण आणखीन कॅल्शियमसाठी आपण ते आपला दुधाचा फॉर्म्युला देखील दिला आहे,
आणि दूध गुळाचा फॉर्म्युला तो केला होता.
तो केला होता. किती दिला होता अण्णा तो साधारण
तो 2 वेळेस समजा आपण, हा 2 वेळेस दिला.
डोस दिला आहे? हां, म्हणजे त्यांनी बेलवर रसायन दिले, बऱ्याच गोष्टी दिल्या आहेत, त्यात मॅग्नेशियम सगळं मायक्रोन्यूट्रन जे काय असतात सगळं ते गेले झाडाला. आणि सुरुवातीला थोडं शेणखत टाकलं होतं अण्णा सुरुवातीला
सुरुवातीला एक शेणखत आपण टाकलं होतं एकरमध्ये आणि त्याच्यानंतर पावसाळा चांगला झाला पाऊस, नंतर आणखी पुन्हा मी 5 ट्रॉली टाकलं होतं कुजलेलं, 10 ट्रॉली शेणखत आपलं पूर्ण.
1.5 एकर, 1.5 एकरमध्ये हां 10 ट्रॉली गेले जवळपास 1.5 एकरला शेणखत गेले मंडळी. तर हा सगळा शेणखत घरचंच आहे त्यांचं, त्यामुळे सगळा विषय म्हणजे हे सगळं न्यूट्रिशन त्यांनी मॅनेजमेंट. त्यानंतर बुरशीचं नियंत्रण जे असतं ह्याच्यावरचं, त्यांनी ट्रायकोडर्मा चांगल्या क्वालिटीचा आणलाय, लिक्विड फॉर्ममधला आणलाय, जो 2.5 महिने असतो. त्याचा रिझल्ट असा झाला की मंडळी बुरशीमुळे गळून पडलं नाही, एवढ्या पावसात असू द्या कशात बी असू द्या.
ते बुरशीसाठी सुद्धा असं झालं होतं, मी त्यांना लावलं किंवा असे फळ तयार झाले आहेत आपले, आता याला काही ट्रीटमेंट करायची का?
हां
ते म्हणले हो आता पाऊस चालू आहे, यासाठी बुरशीचं तुम्ही औषध घेतलं का?
हां हां
म्हटलं नाही, काय घ्यावं? त्यांनी ते सांगितलं, त्याच्यापैकी त्यांनी M45 ते दिलं होतं. म्हटलं चला M45 आपल्याला सहज मिळून जाईल गावातच.
हां हां
मी M45 आणलं आणि 1 का 2 पमा मी वरच्या शेतामध्ये फवारलं अर्धा एकरमध्ये, आणि त्याच दिवशी पाऊस पडला.
हां हां
पुन्हा मग ते तसंच राहिलं आणि मग राहिलं तर राहूनच गेलं, पुन्हा फवारलंच नाही.
हां.
नंतर आपण ते ट्रायकोड्रामाची एक स्प्रे केला आणि त्याच्यानंतर झालंच नाही.
हे हां, आता हे असं का बरं घडतं?
ते M45 अजून आपल्याकडे पडलेलं आहे.
सुरुवातीला त्यांना केमिकल द्यावं वाटलं किंवा सुरुवातीला बुरशीनाशक फवारा वाटलं, कारण मनामध्ये कुठेतरी भीती असते किंवा कसं होईल, काय होईल, येतं का नाही येतं, हेच होतं ना अण्णा सुरुवातीला.
हो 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 हो.
हां, पण ते खिशामध्ये त्याशी नेमके पैसे नसल्यामुळे त्यांनी ते केमिकल आणले नाही आणि इकडं वरती आणखीन ते बुरशीचं तसं झालं. एक लक्षात ठेवा मंडळी, विषमुक्तमध्ये प्रॉपर ट्रेनिंग करून जर सगळ्या जर गोष्टी केल्या ना तर प्रॉपर उत्पादन होतं. आणि असं यांना हे आता हे सांगा, ॲक्च्युअलमध्ये सांगा, ह्या जमिनीमध्ये मागचे किती वेळ झालं केमिकल नाही आहे?
ह्या आपल्या पूर्ण जमीनमध्ये साधारणतः एक 15-16 वर्षाच्या वरती झालंय की आपण याला केमिकलचा काही यूज केलेलाच नाही.
हां, दिलेलं नाही यांनी, कारण यांच्या वडिलापासून ते विषमुक्त आहे. पण अण्णांनी फळबाग पहिल्यांदा केली पेरूची, त्यांना असं वाटलं पाहिजे हायब्रिड आहे, सरदार आहे वाटतं हे, नाही लक तैवान पिंक आहे हे, तर तैवान पिंक आहे.
आपला तैवान पिंक.
त्यांना असं वाटलं ह्याला केमिकल लागेल. बरेच जणांना सांगत देखील होते केमिकल सोडा सोडा, पण त्यांनी सोडलं नाही, सगळ्या शेवटी ते राहूनच गेलं. पण तरी देखील बागेची एकदम जबरदस्त क्वालिटी मंडळी. आपण थोडं आतमध्ये जाऊ, तुम्हाला आतमध्ये बऱ्याच गोष्टी दाखवतो मंडळी. चला एकदा सहज सोबत माझ्या या बघा झाडं.
त्याची क्वालिटी बघा, माल बघा खाली किती लागलाय. तिथं आम्ही सहज काही पेरू खाली तोडून देखील ठेवलेत आम्ही. आतमध्ये आणखीन या तुम्ही थोडंसं जरा या इकडे जरा. हे बघा इथं काडी कचरा खाली, खाली बघा गुरुजी, खाली करा एकदा कॅमेरा. हा त्यांनी मका टाकला सगळा काडी कचरा आपला, कुट्टी सगळी.
कुट्टी मक्याची आपली चाऱ्याची.
ह्याच्या अगोदर कापसाच्या पराठ्या देखील शेतामध्ये कुजवलेल्या आहेत. हे फार महत्त्वाचं आहे मंडळी. हे तण खुरपून हे इथं बघा, हे उपटून हे इथं टाकलेलं आहे त्यांनी पूर्ण. हे उपडलेलं तण सगळं नीट बघा व्यवस्थितरित्या, हे उपडलेलं. हे तणांचं देखील नियंत्रण अशा प्रकारे त्यांनी चांगलं केलेलं आहे. जबरदस्त प्लॉट आहे. इथं तर बघा पूर्ण असा का नाही माल ओझं लागून सगळं ते खाली पडलं, वाकले पूर्ण ते. कारण मला वाटतंय पाऊस खूप झाला आणि वारं,
ढगफुटी झाली 15 आणि 16 सातगाव शिंदाड एवढी प्रचंड नुकसान झाली की आपल्या गावाचे 150 ते 200 एकर क्षेत्र वाहलंय पाणी.
हां अच्छा, आणि वारं,
वारं पण होतं, पण हे वाऱ्यामुळे ते काही काही डंगा, हे जी डंगा मोडला आहे त्या दिवशी मोडला आहे, असं वजं पण होतं, वारा पण होता आणि ढगफुटी झाली.
हां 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 इकडं बघा झाड जबरदस्त ग्रोथ आहे, क्वालिटी देखील चांगली आहे. त्याच्यामध्ये कसल्याही प्रकारचं केमिकल नाही. चित्र आणि वृक्षावेद आपलं जे शास्त्र आहे त्या काय सिद्धांत आहे ते सिद्धांत त्यांनी बऱ्यापैकी फॉलो केले. त्याचा हा म्हणून जवळपास पहिल्याच तोड्यामध्ये त्यांना 3 लाख प्रॉफिट राहिले 1.5 एकरमध्ये. दुसरा तोडा आणखीन जवळपास 40-50 टनांचा अन्ना निघतं असं म्हणतात, दुप्पट तिप्पट निघतो म्हणे. त्यावेळेस आणखीन जास्त प्रॉफिट त्यांना राहील, दुसऱ्या वेळेला खर्च कमी लागेल. म्हणून हे प्रॉफिट आहे विषम.